तर आज आहे अक्षय तृतीया. आयर्लंडमध्ये असताना देखील विचार केला की आज आपण अक्षय तृतीयेनिमित्त मस्त असा श्रीखंडपुरीचा बेत बनवूयात. तर हा मी चक्का बनवून घेतला आहे. यामध्ये मी नॅचरल योगर्ट यूज करून त्याला प्रॉपर असं कापडामध्ये गुंडाळून त्यामध्ये एक चमचा साखर घालून मी त्याला कापडामध्ये दोन तास गुंडाळून ठेवलं होतं, म्हणजे त्या साखरेमुळे त्याला आंबटपणा येत नाही. त्यानंतर आपण तो चक्का घेऊन थोडासा फा फेटून घेतला आणि त्यामध्ये हवी तेवढी साखर ॲड केली. जो चक्का तयार झाला आहे त्याला आपल्याला ताटामध्ये घेऊन फेटून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये मी थोडा इलायची आणि ड्रायफ्रूट्स घालून त्याला छान असं ब्लेंड करून घेतलं आणि मग मी त्याला एका भांड्यामध्ये काढून घेतलं, कारण थोडासा क्रीमीनेस त्याला आलेला दिसेल तुम्हाला. आणि त्यामध्ये आपल्याला वरून अशी ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहे आणि मग त्याला डीप फ्रीज करायला ठेवून द्यायचं आहे. After some hours you can see की श्रीखंड तुमचं रेडी असेल, त्याला प्रॉपर असं टेक्स्चर, क्रीमीनेस आलेला तुम्हाला दिसेल.